इकडे इकडे. ऐ, काय शोधते ग तू? आण इकडं आण, चल आण. काय घेऊन येतं बघा ही रश्मिका. चिंचा वेच, बघा कशी चिंचा वेचून आणते. अगं इकडे बस ना, तिकडं पडशील ना व, येडू येडू येडू. बस बस बस, नीट बस. तिच्या माला कर कोली निघून होतो रे. इकडे बघ, मोबाईल मध्ये बघ, हाय करून दे, बाय बाय करून दे ना जरा. तू काय खाते दाखव त्यांना. मी चिंचा खाते म्हणा, नाकातून शंभर पण येतो म्हणा, असं सांग ना. <laughs> माझ्या नाकातून शंभर पण येऊ राहिला म्हणा. लाईव्ह या म्हणा, लाईव्ह लाईव्ह आले मी म्हणा, तुम्ही पण या म्हणा. बाय. अगं थांबत वर, इतक्या लवकर नको बाय करू ना, नंतर बाय करायचं आपल्याला, आणखी तर कोणीच नाही ना. तुझं जेवण झालं बाला? जेव्हा केलं तू? जेव्हा केलं का? अरे ते नको खाऊ रश्मिका, ते नको खाऊ. जेवण केलं का? इकडे चल इकडे. हा बस. अगं तसं नको, उहुं. तसं नको, असं बस. जुलीच्या माऊ तेव्हा का बरं आली होती ना, आता येत नाही ग? हं? पण जुली माऊ ग, तुझी जुली जोडीदारी, जुली मैत्रीण तुझी. काय खाते? आ असं मला वेचून आणायचे, तू खायच्या नाही. हा चिच चिच खाते मी म्हणा, चिच. काय बाळा? ए पडशील पडशील. उला उला उला.
काय खाते तू? काय खाते बाळा? तू खाऊ नको हा. हम्म, दे मला दे. तू खायच्या नाही बर का चिंचा. हा, चिंचा खायच्या नाही. कुठे ठेवल्या तुम्ही? हम्म, कुठे ठेवल्या ग? चला मित्रांनो, पटापट या लाईव्ह. आता कोणीच नाही येऊ राहिलं ना ग बाई. चलो. पप्पू पप्पू सांगा नाही, तात्या सांगा ना. काय सांगशील? काय सांगशील? काय सांगशील? काय पप्पू पप्पू आणणार एकटी पुरा आणणार आहे मी बस आडू एक. तात्या सांगशील ना? काय सांगशील तात्या? काय पप्पू सांगा नाही हा. काय सांगशील तात्या? हा, हम्म, तात्या सांगायचं, पप्पू सांगायचं नाही. काय सांगायचं नाही? अरे बा, काय सांगायचं नाही? पप्पू सांगायचं नाही, तात्या सांगायचं. हा? हम्म हम्म. पा पा नाही पेता. नो. कुकुवा कुकू नाही कुडकुडवाली. ही बघा येडीच आहे रश्मिका, काही पण खुडा लावते. ही बघा निंबू खुडून मागितलं, खुडून दिलं ना आता बस ना. दिलं पुन्हा येडी काही की तू. इबा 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 इबा. अय्या बाबा, पडलो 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 पडलो. इथं बसायचं बरं का आता. तिकडे नाही, ते मिरच्या मोडून टाकशी तिकडे नको जाऊ. मिरच्या मोडून टाकशी तिकडं. आ काय नको तिकडे नको जाऊ, मिरच्या मोडून जातील. काय तुझी भाषा नाही समजत, तुम्हाला समजते का रश्मिकाची भाषा? ती मिरच्या मोडून टाकशी. वय पर घे पर घे दिदे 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 तुला ऐकू ना दिदी, ऐक येतला.
दीदीला ऐकूच नाही येत वाटतं. नकटा नाही ना ना ना. अंग खेळ, अंग खेळ. तू एखादी मिरची बिरची मोडीन, तुला पक्का टांगा ना लाईन मध्ये. मोडच नको ते. ही बघ आता मित्रांनो कशी करते, तुम्हाला दाखवतो. मोडी मोडी मोडी.